ओपनिंगचा पहिला सामना या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्याचा टॉस अनिलजी रवीस घ्यायचे असे उडवण्यात येत आहे कुठल्या त्यांनी तो टॉस हाय मित्रांनो कशा आहात तुम्ही होप की तुम्ही सगळे मजेत असणार आणि मी निकेश पडोल निकेश पटोले या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मित्रांनो तुम्हाला होलीच्या खूप खूप शुभेच्छा तर आजचा व्हिडिओ असा होणार आहे की गावाकडे होली कशी साजरी केली जाते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटेल आणि आमच्या नाईट मॅची पण आहेत तर त्या पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो आहे तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी सर्वांनी व्हिडिओला एक एक लाईक करा चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा भेटू आता आपण डायरेक्ट रात्री I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up And adjective I got a better against people who've it Being negative when you should be getting after it I got facts over facts over tracks This and that and slow, spitting fast I can roast, I can gas, think I'm okay at last But I don't know if that can erase all the past And the pettiness I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fake news. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fake news. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.

ओपनिंगचा पहिला सामना या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्याचा टॉस अनिलजी राठवणी सांगायचे असे उडवण्यात येत आहे कुठे त्यांनी तो ओपनिंगचा पहिला सामना या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्याचा टॉस अनिल जी राणसाहेडवण्यात येत आहे कुठे त्यांनी तो टॉस या ठिकाणी

ये, ने ने। तो ने ने चार धावा चौका यांच्याकडून खूपच सुंदर एकच धाव चार बॉल पाच धावा तुंबोल चार धावा पुढील पुन्हा एक गाव आहे

केंद्रित करून आपली गोलंदाजी आणि आपली फुलंदाजी दोन्ही संघाने या ठिकाणी मात्र करायची आहे कमबॅक करते ते ठाकरे गेल्या काही वर्षाची गोलंदाजी आपल्याला या ठिकाणी दाखवावी लागेल या ग्राउंड वर आणि तीच गोलंदाजी आपण मात्र कमबॅकच्या रिकाणी दाखवतो मैर ठाकरे चांगला असं कमबॅक करतो मात्र महेर ठाकरे कोटा निर्णय दिला तर आहे मी प्रेक्षक आहे चार बॉल टाकून झालेले दोन बॉल शिल्लक गोविंद कुठे दिस नाही रेऊ शकतात नाही कोण आहे कोण आहे सांग आणि एका धाव सांग म्हणायला आहे पुन्हा शिक्षक मारण्याचा प्रयत्न मिस झालेला आहे आणि डॉट बॉल आणि चांगली अशी गोलंदाजी टाकलेली आहे वैभव यांनी संघाची धाव संख्या झालेली आहे सात एक शतक सात धावा आणि आता फलंदाजीसाठी आमचे प्रिय मित्र गोविंद ठाकरे संघाचे गोलंदाज म्हणून नामांकित आहेत आणि या ठिकाणी आणि पुन्हा चेंडू मात्र चेंडू आउट आहे चेत्रपळाच्या हातामध्ये आणि फक्त एक धाव एक धाव संघाची धाव आणि या ठिकाणी शेमाचा प्रयत्न मिस झालेला आहे आणि चेंडू निर्धाव सुंदर गोलंदाजी आणि या ठिकाणी आणि हा देखील चेंडू म्हणून सोडलेला होता मात्र पंचांचा इशारा लीगल बॉल ज्यांना नाश्ता नसेल मिळाला त्यांनी ठिकाणी यावं जेणेकरून त्यांना नाश्ता दिला जायला आहे पंचांचा इशारा व्हाईट बॉल आवांतर एक धाव्याची भर आणि हा पुन्हा आणि हा सुंदर चेंडू चौकार आणि हे शतक देखील संपलेलं आहे दोन शतकांच्या समाप्तीनंतर गोलंदाज सचिन ठाकरे या ठिकाणी जोरदार मारलेला चेंडू आणि आणि हा सुंदरसा गोलंदाजीवर केलेला आहे आणि या ठिकाणी आता आमपूर्ण आवड दिला अरुण ठाकरे हसत आहेत शेतकार होत गरीब फलंदाजी साठी आलेले आहेत आपले बावीस धारवणे आवड झालेली आहे त्रिपुराची सचिन चांदू मला कब होती ठाकरे यांनी आपल्या पहिल्याच ओव्हर मध्ये तीन विकेट घेतलेले आहेत रमेन ठाकरे अतिशय नाव दिला असता बॅटमन रमन ठाकरे हे शॉट मध्ये हा माहिर असलेला आणि बामटरचा 55 तरण्या चांगला यांनी शॉट कार आहे गरीब अनिल काका धारवनी आता निघालेले आहेत त्यांनी थांबावं अशी सर्वांची अपेक्षा आहे आणि किती बॉल किती झालेले आणि हा देखील निर्धाव चेंडू आणि मी माईक ताबा देत आहे प्रवीण विषय आता तुम्ही कॉमेंट्री करावी आपल्या सर्वांकडे आणि अत्यंत चांगला प्रदर्शन दाखवतो चांगला असतो दाखवतो परंतु चान्स होती परंतु कुठलाही प्रकारचा गडी मात्र या ठिकाणी जगवला गेला नाही धावसंख्या मात्र वाढलेली आहे डावसंख्या झालेली आहे या ना मात्र स्टंपाल दिसतात माझा सुद्धा स्टंप कुठला तरी कुठेतरी हा जो फलंदाज होता याला बात करण्यासाठी गोलंदाजाची गरज नाही तो स्वतःच भारताच बाद होत वाईट वाईट चंद कसा असू शकतो वाईट होता ना विकेट झाली नावली

कोंबडा मात्र ते जाऊन देणार नाही शेतकऱ्याच्या बाहेर शेतकऱ्याच्या झाडावरचा कोंबडा कसा पकडत असं चांगलं असं कत्याग करतोय चौका नसतं काय आला सकाळीच होती भाऊ संख्या कुठल्या भागाचा हात वारे करून देत नाही त्या आकाश चांगला सारख्या